टॅक्सी ते भेटते आपल्याला. घनसोलीला चाललोय काकांकडे. पार्क, येस, पार्क आलेलं आहे, पार्क आलेलं आहे.
खाऊ द्या तुला इथे इथे. चला बॉबीला जाऊया.
हे बघा, इथे आलेलं आपलं भाकरी पण आहे, वडे पण आहे आज.
हे नको, पाऊस येईल वाटतं रे, काढू
हे बघा, हे आता वाजलेत पाच आणि आता सगळे निघालेत बाहेर फिरायला.
अन्वीला जाऊ दे, अन्वीला जाऊ दे, तू त्याला घे.
चला आपण जाऊया आता. हा, हे बघा, हे चाललेत बघा. आपण इकडे एक जवळ सेंट्रल पार्क आहे घनसोलीमध्ये, तिकडे चाललंय आम्ही. आपण चालत, आपण आता रिक्षाने जाऊया फटाफट. चला, अशा प्रकारे आपण पोहोचलोय national park, central park sorry, Navi Mumbai घनसोलीचे आहे. आणि हे सगळे आलेत रिक्षाने आगोमग आणि बरोबर स्टेशनच्या बाजूलाच आहे. जाऊया आता आतमध्ये, बघूया कसं आहे.
इथे स्विमिंग पूल पण आहे ना.
हे बघा आतला लुक भारी एकदम आणि एंट्री फ्री आहे. हे दोघं चाललं येत आहेत इकडे, जीवन आलेलं आहे. चला आता जाऊया पुढे. बोल.
हॅलो फ्रेंड्स, आणि आता आम्ही आलो आहे सेंट्रल पार्कला. हा मेन एंट्रन्सचा गेट आहे इकडे आणि फर्स्ट तुम्हाला हे दिसणार, हे बघा इकडे.
हम्म पुढे पण काय काय स्टॅच्यू आहेत, बघूया आपण जाऊन पुढे.
आणि पुढे पण खूप काय काय स्टॅच्यूज आहेत, ते पण आपण बघणार आहे.
हम्म चला
सो कंटिन्यू.
एकटा एकटा चालायचं.
यांना पाठी हळूहळू.
मी चालू,
हे बघा पुढे स्टॅच्यू आहे, एकदम भारी आहे. प्र- प्रकृती मानव.
मी सिंगल.
हम्म ते मस्त इथे आता वरती आलंय. हे बघा, आणि गार्डनचा लुक एकदम भारी आणि क्लायमेट पण भारी झालंय. पाच वाजलेत, पाच साडेपाच.
हे बघा, आम्ही फिरतो इकडे. खूप छान स्पेस आहे बघा. जीवन बघा बघतो इकडे. नेक्स्ट आता आम्ही त्या तिकडे गार्डन मध्ये चाललोय आता. आणि अजून पाठी खूप काय काय आहे. सोनाली काकी, प्रियंका काकी, काका आणि मम्मी पप्पा आतो.
नवीन आले ना आता ते रील निशाणा
आणि आणि इकडे मी
स्विमिंग पूल मध्ये करतात ना सध्या बायका.
अं, ते बघा पाठी पण, म्हणजे पाठी पण खूप सारं काय काय आहे.
झोप, कंबर कंट्रोल करतो.
हे इकडे एक छान स्पेस आहे.
इकडनं जाऊ. येतो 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 ला.
चला जाऊया. चला इकडे ना असे बघा, हे बघ
सोबत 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 त्याला उघडा बघ किती.
पाय पूर्ण मातीमध्ये हे होत आहे बघा. सो आता आपण पुढे चालतो बघा, पाण्यातून गेला बघ.
जोरात बोल.
ते एकटा आहे थोडा. आणि आता आम्ही चाललेलो आहे त्या साईडला. त्या साईडला काय आहे?
गार्डन आहे.
तिकडे त्या साईडला गार्डन आहे. त्याला एकटं सोडलंय. हा बघा चालतोय, पळा पळा, पडेल, पडणार पडणार.
हा येतो आम्ही, चल तू पुढे बघ.
तो आता मुद्दाम पाण्यात जाणार.
हे बघा
हे पावसाळ्यामध्ये बंद बरोबर.
हे स्केटिंगच हे स्केटिंग.
हो, आधी आला, आधी आधी आला बघ.
हा बघा दोघांना सोडलंय, दोघं फिरतायत.
स्केटिंग साठी आहे ना हे?
हे बघा हे स्केटिंग ग्राउंड आहे. इकडे स्केटिंग होते, प्रॅक्टिसेस आणि स्केटिंग आहे.
एक राईट, एक लेफ्ट.
हे बघा, हे बघ किती जणांनी बॅगा ठेवल्या.
हे हाय हा याच्या पाठी उभं राहा.
हा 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 हा
हे बघा,
आधी ना बॅग.
हा बघा, बडे से छोटे से छोटा से छोटे.
हे बघा इथे फोटोग्राफी चालू आहे. झिगझॅग आतून जायचं एकदम फिरत फिरत.
ए ए, ए, पडती.
हा हा पकड त्याला, पकड.
<laughs>
इथे बा, इथे बा,
काढा फोटो काढा त्याचा. हा, हा, हा.
इकडे बा.
हे बघा जीवन बघा कुठे गेलाय ऍडव्हेंचर करायला, आणि तो तिथून उभा राहिला एका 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 टोकावर. <laughs>
हे आजू याला घेऊन जा बॉबी.
आता त्याला घेऊन जा.
त्याला दे, त्याला इथं दे.
ए दीदी
जी नटे जाना, जी नटे जाना जाबरा
जीवन बघा ऐकत नाही. <laughs> हा ये खाली आहे, ये खाली.
जी नटे जाना जाबरा.
<laughs> हे बघा, हे दोघं येतात बघा कसे. <laughs> हे बघा इथे मुलांना खेळायला पण मस्त गार्डन आहे. आता आपण झालं खेळून मिळून यांचं जास्त, आणि आता चाललंय आपण. मोठं आहे तसं ग्राउंड आहे. इथे बघा क्रिकेट वगैरे खेळायला, क्रिकेट फुटबॉल खेळू शकतो मस्त. इथे पण आहे छोट्या मुलांना खेळायला गार्डन.
हे बघा, इकडे स्विमिंग पूल पण आहे. तिकडून आलो आपण आता. आणि चांगलाच मोठा आहे हे, एकदम एरिया आहे. याच्यामध्ये पाणी आहे आहे. हे बघा, स्विमिंग पूल मोठा आहे एकदम. मे बी सकाळी वगैरे येत असतील इथे कोच वगैरे, त्यांच्या अंडर गायडन्स मध्येच असणार, जायला देत असतील. चला आता झालंय पण तो फिरून बघूया आता कुठे जायचं परत. तसा मोठा गार्डन आहे, मस्त आहे, मला तर आवडलं. तुम्ही पण इकडचे असाल घनसोलीचे तर कमेंट करा. चला आता निघूया. हे बघा, आता इथं आलो आपण आणि घराच्या बाजूला डीमार्ट असल्यामुळे लोक बायका सगळ्या डीमार्ट मध्ये गेल्या आहेत आणि आपण आता झुडिओ मध्ये जाणार आहे. <laughs> चला आता आपण निघालोय डीमार्ट मधून. सगळ्या बायका आतमध्ये राहिल्यात, आपण चाललो फिरायला. सुशांत आणि मी आहे, दादा पाठवून येतोय.
अरे ते जागा छोटी आहे ना म्हणून तेल मार. आमच्या इथे ते दोनच माळ आणि दोन झोपलेले.
हे बघा, सर्व असे दमून भागून आलेले आहेत इथे. आणि इकडे एक झोपलाय, इथे एक झोपलाय.
एकच पॅन्टी आणले होते तीन चार त्यांचा.
गार्डन, डीमार्ट सर्व फिरून आले.
तो बघ ना कसं लोळत असतो कपाटात घालता कोणा.
हे बघा, आई एक्सपिरियन्स सांगते डीमार्टचा.
अरे ती ह्यो चांगली आहे, ती चांगली आहे, ह्यो घाली, ती बघ जा, घाली.
आई आणि काकी नव्हते गेलेले आणि काका पण नव्हते गेलेले.
ह्यो म्हणता माका नको, मी नाही तसले घाली, तसंच
प्रशांत आता आलाय, बाहेर गेलेला फिरायला.
किती खाल्ल्या? चार की पाच.
मग
आणि डीमार्टचं सामान आहे ना जास्त
एकाला पण येत नव्हत्या तशाच
हम्म.
करून ते वेस्टेजच जात, काय फायदा नाही तो,
एकाच पण येत नव्हतं तिथे.
काही फायदा नाही डीमार्ट मध्ये जाऊन. चुपचाप आपल्या खालच्या मानाकडे भरा
तरी पण जातात.
चार पाच सहा हजार रुपये.
खूप वर्षांचा अनुभव.
हे जातच नाही डीमार्ट मध्ये.
असंच बोलून आता डीमार्ट मध्ये जाऊन आलाय.
मला चक्कर मेलो, तू जा, मी येतच नाही.
असंच बोलून आता डीमार्ट मध्ये जाऊन आलाय.
म्हणजे काय पण येतं ना, काय पण घेऊ होता.
म्हणजे कधी बघितली नाही ती पण वस्तू असणार.
अन्वीची शॉपिंग बघा, अन्वीने शॉपिंग किती केली आहे.
लगेच हे फक्त हे बाकी आहे, ते बाकी आहे, हे
अन्वी,
आणि तुझी शॉपिंग
बाकी आहे.
माझ्याकडे देतो
हे बघा, हे बघा,
मग माझ्याकडे दे बोल, तुझ्या मम्मीकडे दे.
कशाला
आ- आजीने आजीने भेट दिलेली आहे.
एवढे काय करतो?
मम्माला पकड, मम्माला
देता मम्मी आजीला एक दे
लाडकी नातू योजना.
मला पकड.
देता.
लाडकी नातू योजना.
एक दे ना तुझ्या काकीला.
दे, दे.
आता आपण निघतो इथून, वाजलेले दहा.
धर, धर, धर.
तुला तुला
चला आता निघायचं आहे. आजचा दिवस भारी होता.
खिशात ठेव तुझ्या.
बसले, अन्वी थकलेली आहे.
ते ठेवलं दे आजूला, दे आजूला दे
तुला दे, तुला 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 ठेव हा, तुला ठेव हा.
आजूला आजूला दे ना.
आदूकडे हाय, आदूकडे हाय. आदू
दे, दे, दे. ठेव खिशात अजून दे.
हा,
कलेक्शन
लाडकी नाती योजना.
लाडकी नाती योजना.
कलेक्शन. ए बाबा,
तू पण देतो दे बाबा आजीला दे.
दे आईला, दे, दे दे आईला दे. ए आदमी पिशवी पकडली त्यांच्या गाडीत दे.
ए माझे काय
ए चला चला, बाय बाय.
चलो बाय.
Bye bye. चलो.
बाय बाय, चला bye bye
bye bye करतो.
bye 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 bye.
ए करू काय?
ए काकाला वगैरे बाय कर.
हा येतोय, हा येतोय, बाय बाय कर.
Bye bye.
bye bye कर, बाय बाय कर सगळ्यांना.
टाटा.
ए टाटा टाटा.
ए हा फुगा घ्या तुमचा.
त्या काकाला बाय बाय केलंस?
ए
टाटा.
बघितलं की नाही?
बघितलं बघितलं.
ए आदू.
आ?
ए फुगा फुगा पुढे आण फुगा.
पा दे पा.
ए त्याला पाय.
It's alright. It's alright. It's alright.